नागरिकांची समस्या सोडवण्यात कुठलीच अडचण येता कामा नये, मीनलताई पाटील खतगावकर यांचं बिलोली येथील आढावा बैठकीतील वक्तव्य. बिलोली येथे डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांच्या उपस्थितीत पंचायत समिती सभागृहात तालुक्यातील पाणीपुरवठा विभाग, कृषी विभाग, पंचायत समिती आणि तहसील कार्यालयातील जनतेच्या विविध प्रश्नांच्या कामासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. ही बैठक आमदार जितेश अंतापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. तालुक्यातील विविध गावातील समस्यांवर चर्चा करण्यात आली. नागरिकांची समस्या सोडवण्यात कुठलीच अडचण येता कामा नये. नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी तत्पर राहावे, असे डॉक्टर मीनलताई खतगावकर यांनी सांगितले. सदर बैठकीस माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, प्रभारी तहसीलदार संजय नागमवाड, जिल्हा कृषी अधिकारी अमोल पाटील, कार्यकारी अभियंता पा पाणीपुरवठा चितळे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग श्रीनिवास पदमवार, गटविकास अधिकारी एन व्ही चव्हाण, माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश हंडे, सचिव विठ्ठल माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष आनंदराव बिराजदार, बळवंत पाटील, चंदू पाटील, कुंडलवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील भाले आणि तालुक्यातील सरपंच, उपसरपंच यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. निळकंठ जाधवसह Mind Light media, Naigaon.